मैयेवर बोलू काही या खंड परिक्रमेच्या चौतीसाव्या भागात मी Neelima Tillu तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. जाताना रस्त्यात कमळांची बरीच तळी दिसली. तसेच एका ठिकाणी आम्ही थांबलो होतो ना, तर तिथे वासरू होतं. त्याला मी हात लावायला गेले तर ते मला चाटायलाच लागलं. म्हटलं काहीतरी पूर्वजन्माचं राहिलेलं असावं आणि याला बहुतेक मी त्रास नाही दिलेला, मी याच्यावर प्रेमच केलं असेल, म्हणून तो मला आता ओळख नसताना सुद्धा चाटतो आहे. खेड्यांमध्ये सुद्धा मला कचऱ्याचे वर्गीकरण केलेले दिसत होते, ओला कचरा आणि सुका कचरा. ते पाहून मला आश्चर्यच वाटलं, कारण माझं माहेर मुंबईत आहे, भाऊ बहीण सगळे मुंबईत आहेत, त्यांच्याकडे सुद्धा असं वर्गीकरण केलं जात नाही. आमच्याकडे आहे हं कल्याणला ओला कचरा, सुका कचरा आणि प्लॅस्टिक. प्लॅस्टिकचं आपण काही विकत आणलं नाही तर काही ना काहीतरी आपल्याकडे येतच असतं. आणि इथली लोकं ते पाळत होते. मी डोकावून बघितलं तर ओल्या कचऱ्यात ओल्या गोष्टीच होत्या आणि सुक्यामध्ये सुक्याच होत्या. फार बरं वाटलं मला खेडेपाड्यात एवढं आहे हे बघून. त्यानंतर मला एक शंकराची मूर्ती दिसली रस्त्यात चालताना. काढा फोटो मग, अजून काय. नंतर कृष्णा होती ना आमच्याबरोबर, त्याचे मला काही व्हिडिओ मिळाले, ते मी आता पाठवते हां तुम्हाला.
तो गुरु जी के पहले नाम निकाला तेरा मूर्ति मानना चाहिए।
हे बघा, हे डोंगर एक एवढं खाली वर आहे बघा, कशी लावली असेल शेती.
उनने कही थी हमारे, तो उनने कही ले जाओ प्रसादी तुम।
हा डोंगर खाली उतरला,
अब तुमने उल्टा
आणि चना बाग
तिथून तो
सुनना ही
आहे.
वर चढला
उनने नु कहीं नहीं क्या अंदर जगह नहीं है।
हरभऱ्याचं पीक घेतलं म्हणा त्यांनी.
आणि बाजूला मैया आहे.
राम कही है उनने कसा नहीं कह सका बहन चोद
नहीं कही थी कही थी कही थी मैंने सुना कि जगह नहीं
आम्हाला नुसतं चढ उतार
हाँ।
है, जगह नहीं है तेरा तेरा की नहीं, अपनी जगह थी तेरा उनने कही थी।
नुसता करताना आमची दमछाक होतीये. हे कसे काय लावत असतील.
चुप
हाँ
बहन का लवड़ा
बैठो प्लीज, आपके पैर पड़ते हम.
अरे पेड़ पड़े भैया, मैं भी चुप हो जाओ, लड़ो मत नहीं, अपन तो असरा थे बढ़िया नहीं।
मादर चोद हटा ले दी बहन चोद।
मेरे को तो दिखे ही नहीं आप।
ते धुवाधार होतं ना, त्याचा बहुतेक मी बोलले नाही हं तुम्हाला. त्याचं काय होतं, मागून मैयाचा प्रवाह येतो आणि चार खडक आहेत, त्यातून तीन प्रवाह येतात, त्यामुळे ते त्रिशूळसारखं दिसतं. त्यामुळे खूप जण तिथे त्रिशूळ पाहिला का असं विचारतात. आम्हाला दिसला नाही तो, पण तसं असतं तिथे. मागच्या भागात आपण शारदाश्रमला होतो शेवटी, तिथे त्यांच्याकडे गोबर गॅसचा प्लांट होता, त्याच्यावरच गॅस चालू होता.
आणि तिथले जे महाराज होते ना, ते यवतमाळचे, ते आणि एक डॉक्टर मिळून दंतमंजन बनवत होते. त्यांची खोली होती वेगळी. त्या दंतमंजनची डबी आम्हाला पण एक एक दिली. ते बनवून मग ते शहरात विकायचे. ते डॉक्टर बहुतेक प्रसिद्ध असावेत, कारण त्यांना भेटायला दोन तीन बायका आल्या होत्या. आम्हाला झोपायला ती खोली दिली होती, पण तिघंजण नको म्हणाले. तर आम्हाला सुरुवातीला दिलेली कशी होती खोली, वर छप्पर आणि एका बाजूला तट्ट्या लावलेला आणि तो गोठा होता. ते जनावरांचे खुंट होते तिथे. मला तर थोडं टेन्शनच आलं. म्हटलं मध्यरात्री कुणाला जायला लागलं आणि खुंटाला अडकले तर, कारण यांचे बाथरूम वगैरे लांब असतात ना घरापासून. पण मग मला त्यांनी वेगळी खोली दिली आणि तिघंजण म्हणाले नको, त्या खोलीत डास आहेत, आम्हाला गोठ्यातच चालेल, आम्ही बॅटरीने बघून जाऊ. ठीक आहे. मग शारदाश्रमला मज्जा झाली. भाऊ आमच्या चौघामध्ये लहान होते, पण ते सगळ्यात शेवटी उठायचे. पण मी चार सव्वा चारला उठले ना, तर काय झालं, भाऊ माझ्या आधी उठले होते. चूल लावली होती, हातपाय धुवायला आणि केस धुवायला गरम पाणी होतं. दहा बारा दिवसांनी का होईना माझ्या केसांना पाणी लागलं. कमाल आहे ना, हे लोक एवढं करतात ना माझं, नुसते लाड लाड आणि लाड चालू आहेत. यांच्या उपकाराची परतफेड मी कशी करणार? खूप चांगल्या भावनांनी करतात हे. कृष्णाला सांभाळायचे नाहीत, पण हे तिघंही मला खूप चांगल्या प्रकारे सांभाळत आहेत. त्यानंतर आलं गोकुला. गोकुला नावाची दोन गावं आली. मला आश्चर्यच वाटलं, दोन गावाची नाव गोकुला, तर त्याचा पत्ता कसा कळत असेल? तिथे जाताना सापाची कात दिसली, म्हणजे ते भरपूर साप असणार. आणि डोंगर चढ उतार काही चुकले नाहीत आम्हाला. भारद्वाजसारखाच चिखलसुद्धा रोज दर्शन देत होता. थोडा फरक होता कधी कधी, म्हणजे दहा बारा वेळा लागला का पाच सात वेळ लागला, एवढाच काय तो फरक. गोकुला येथून मैयेचे दर्शन. गोकुला येथे राम जानकी मंदिर आहे, ओंकारेश्वरसारखं महादेवाचं मंदिर आहे आणि राजा बलवंत सिंग याचा राजवाडा आहे. त्यातले असतील तेवढे फोटो मी टाकते. आणि फोटोचं पण काय झालं, परिक्रमेत मी फोटो उभा मोबाईल धरून काढले आणि आता व्हिडिओ बनवताना तो आडवा करावा लागतो. त्या फोटोत जे काही दिसायचं ते सगळं दिसत नाही, पण तेवढीच दुधाची तहान ताकावर. आणि फोटो पुढे मागे पण झालेले आहेत, ते जसे मिळतील तसे मी टाकते.
आता चाललो होतो डोंगरगावला. डोंगरगावला जाताना खूप डोंगर पालथे घातले आम्ही. मला वाटलं डोंगरगावच उंचावर असेल, पण त्याच्या आधी बरेच चढ उतार आम्ही केले, ते काही आम्हाला चुकले नाहीत. हा डोंगर आहे, हा आम्हाला उतरायचा आहे आणि पुढे पाऊलवाट आहे, तिथून पुढचे डोंगर चढत चढत जायचे आहे. असा छान रस्ता आहे डोंगरगावला. डोंगरगावला जाताना ही लोकं थोडी विश्रांतीसाठी थांबली होती. मी थांबले नाही, तसेच पुढे गेले. म्हटलं आपल्यासाठी यांना हळूहळू चालावं लागतं ना. पुढे गेले तर एका दुकानामध्ये शिरले मी. आज या तिघांची एकादशी होती. पंधरा दिवसाची एकादशीसुद्धा हे करत होते. तर थोडा फराळी चिवडा ते असतं ना पाच दहा रुपयाचं पॅकेट, आणि राजगिरीचे लाडू घेतले. तर ते तिघं लांबून येताना दिसत होते. दुकानात मुलगा होता, तो म्हणाला, तीन कुठे, तुम्ही चार जण आहात, चार पॅकेट घ्या. म्हटलं नाही, तीनच द्या. मी काही त्याला बोलले नाही की माझ्यासाठी मी काही खर्च करणार नाही म्हणून. पण त्याला काय वाटलं माहिती नाही. तीन पॅकेटचे त्यांनी पैसे घेतले आणि चौथं मला म्हणाला, हे माझ्यातर्फे तुम्हाला. अशी मैया आपली काळजी घेत असते, नाही म्हटलं तरी. मी मला खर्च करायचा नव्हता तरीसुद्धा मला फराळी चिवड्याचं पॅकेट मिळालं. मग गेलो डोंगरगावला. डोंगरगावला आहोत. डोंगरगावला येण्यासाठी भरपूर डोंगर तुडवत आलेलो आहोत. एका डोंगरावर पूर्ण चिखल होता, तिकडे पडता पडता वाचलेलो आहोत. आणि आज एकादशी आहे, त्यामुळे इथे फक्त शेंगदाणे मिळाले. ते खाऊन थोडा आराम करून आम्ही कदाचित पुढे जाऊ. इथे आश्रम बांधतायत, अजून खूपची सोय नाही. आणि एकादशी म्हणून सगळ्यांनाच दाणेच आहेत खायला. दाण्याला तिखट मीठ लावलेलं आहे. नर्मदे हर हर. डोंगरगावहून हे मैयाचे दर्शन खूप छान आहे. रस्ता मात्र फार खराब होता. धुमगड किंवा निमखेडा इथला हा आश्रम आहे. हे गुलाबसिंग आहेत. हा आश्रम आहे. हजार लोक मावतील एवढा आहे असं आम्हाला कळलं. हे संजू भाऊ आहेत आणि हे मामाजी आहेत.
नर्मदे हर.
आणि समोर मैया, मैयाचा शांत किनारा. आम्ही सगळे दमलो आहे म्हणून थोडा वेळ इथे बसलो आहे. आता आम्ही आश्रमात जाऊन इकडेच मुक्काम करणार. ॲक्च्युली दोन किलोमीटर पुढे जायचं होतं, पण इथे खूप प्रेक्षणीय आहे असं कळलं. आणि आश्रम पण मोठा आहे, हजार लोक मावतील असं सांगितलं एकाने. तर बघू इथे काहीतरी गुंफा आहे, शंकराचार्यांचं काहीतरी आहे.
बघू कसं आहे.
जगद्गुरु शंकराचार्य.
जगद्गुरू शंकराचार्यांचं काहीतरी आहे आणि वेळेत आलेलो आहोत आम्ही. नर्मदे हर. आता चाललो होतो धुमगड किंवा निमखेडा. खरं तर दोन किलोमीटरवर इथून हिरापूरचा आश्रम होता. हे पुन्हा दुसरं हिरापूर, मागे एक झालं ना साऊथ इंडियन देवळाचं, हे दुसरं होतं. पण आम्हाला सांगितलं इथे शंकराचार्यांचा खूप मोठा आश्रम आहे हा. पण बऱ्याच जणांनी सांगितलं धुमगडचा आश्रम आहे ना तो खूप मोठा आहे, हजार लोक मावतील असं आहे, स्वच्छ आहे, सुंदर आहे, तुम्ही जरूर तिथे राहा, तिथे एक गुंफा आहे जगद्गुरूंची. म्हणलं ठीक आहे, तसंही आम्ही दमलेच होतो, म्हणलं राहूयात, काही हरकत नाही. मग गेलो तर खरोखर हां आश्रम खूप मोठा आहे. आम्हाला वेगळी खोली दिली राहायला, पाण्याची सोय आहे, देऊळ छान आहे, स्वच्छ आहे सगळं, कुठेही असा कचरा घाण वगैरे नाही. तसंही मी परिक्रमेत बघितले, अगदी छोट्या छोट्या गावातली मंदिरंसुद्धा छान रंगरंगोटी केलेली असतात. मला गोव्याची आठवण झाली, तिथली पण देवळं अशीच असतात. संध्याकाळी त्यांनी विचारलं कोणाकोणाचा उपवास आहे, तर आम्ही सांगितलं उपवास आहे म्हणून. तर ते म्हणाले तुम्हाला वेफर्स देतो. मला काहीतरीच झालं, ही अशी हट्टीकट्टी लोकं होती, त्यांना असं थोडंसं खाऊन काय होणार आहे, रात्री तरी काहीतरी हवं ना पोट भरेल असं, नुसते वेफर्स काय. आणि किती जण होते? फक्त आठ जणं, त्यातले चार जणं तर आम्हीच होतो. मी त्यांना विचारलं की साबुदाणा आहे का, मी खिचडी किंवा बटाट्याची भाजी करू का, चालेल का तुम्हाला मी आत येऊन गेलं तर? मग त्यांना काय वाटलं माहिती नाही, त्यांचे बेत फिरले. ते म्हणाले आम्ही खिचडी देतो. दिली खिचडी. हा शंकराचार्यांचा आश्रम आहे, पण तो आता बंद आहे. सूर्याच्या साक्षीने हा मी काढते. उद्या सकाळी बहुतेक लवकर उघडतील तेव्हा आम्ही बघू. नर्मदे हर. साबुदाणा भिजवायला वेळच नव्हता आणि त्यांनी कुटाच्या ऐवजी अख्खे शेंगदाणे घातले होते, त्यामुळे ते छान असे गीच्च गोळा झाली. पण काहीतरी खायला मिळालं. शिवाय घरगुती केलेले वेफर्ससुद्धा होते. मीच वाढलं सगळ्यांना. ते म्हणाले तुमचं तुम्ही वाढून घ्या, आम्ही आज जेवतो. ठीक आहे. इथे छान मंदिर आहेत. जगद्गुरू शंकराचार्यांना त्यांचे सद्गुरू श्री गुरु गोविंदनाथ दंड देऊन दीक्षा देत आहेत असं ते मंदिर होतं. वेगळं वाटलं, छान होतं. इथलं पाणी मात्र जाम बर्फासारखं थंड होतं. पहिल्यांदाच आंघोळ करून हुडहुडीच भरली. पण क पाणी भरपूर होतं, कपडे वगैरे धुवायला मिळाले आम्हाला.
इथे असं कळलं की इथे एक स्विमिंग टँक आहे. आधीचे जे महाराज होते त्यांना थायरॉईड होता, त्याच्यासाठी तो बांधला होता. मला कळलं नाही की इथे एवढा मैयेचा तट आहे तर स्विमिंग पूल काय करायचे, पण जाऊ दे, आपल्याला काय करायचे, मी काही बोलले नाही. आता सध्या जे महाराज आहेत ते तो वापरतात. आणि इकडनं यायला रस्ता पण आहे, गाडीने वगैरे येऊ शकतो. दुसरे दिवशी सकाळी उठलो, सातच्या नंतर निघालो. हे लोक वाट बघत होती, चहा मिळेल, आश्रमातली मुलं सेवेकरी जी आहेत ती उठतील. नाही, कोणी उठलीच नाही सात वाजले तरी. मग निघालो तसंच. गुंफेची चौकशी रात्रीच केली होती. त्यांनी सांगितलं अर्धा एक किलोमीटर गेल्यानंतर तिथे एक हातपंप लागेल, त्याच्यावर एक कुटी आहे, त्या कुटीतनं तुम्ही किल्ली घ्यायची, गुंफा बघायची आणि पुन्हा कुटीत ती किल्ली आणून द्यायची. ठीक आहे म्हटलं. हातपंप दिसला, सर्व बाजूनी फिरून बघितलं, कुठेच कुटी नाही वरवरपर्यंत. तर काय करावं कळेना. इच्छा नसताना सुद्धा दोन चार घराचे दरवाजे ठोठावले, काहीच प्रतिसाद नाही. एक तर लोक झोपली तरी असावीत किंवा उठून कामाला गेली असावीत, आम्हाला काहीच समजेना. निघालो तसेच अंदाजा अंदाजाने, पायवाटच होती. अगदी ती गुंफा येण्याच्या आधी एक मुलगा जाताना दिसला. तो म्हणाला इथेच आहे बाजूला, आम्ही आलोच होतो खरं तर. तर गुंफेच्या तिथे बोर्ड होता, त्यामुळे तिथे मी आलो. मला असं वाटतं जगद्गुरू शंकराचार्यांचे गुरु जे आहेत ना, त्यांनी या ठिकाणी तपश्चर्या केली असावी किंवा शंकराचार्यांनी केली असावी, तशी माहिती समजू शकली नाही. गुंफेत आलो, म्हटलं बाहेरूनच नमस्कार करावा, एवढी पावन जागा आहे तर. कडी होती, कडी काढली, दार ढकललं तर दाराला कुलूप नव्हतंच, दार उघडलं गेलं आणि आत एकदम अंधार होता. उतरणाऱ्या पायऱ्या दिसत होत्या फक्त. मी म्हटलं जाऊया, मला जायची इच्छा होती. मग बॅटरीच्या उजेडात आधी पायऱ्या उतरलो, पुन्हा उतरण आलो, पुन्हा ती घसरगुंडी उतरलो, पुन्हा पायऱ्या होत्या, पुन्हा उतरलो पायऱ्या. त्याच्यानंतर असं थोडीशी चौकोनी जागा आली आणि त्याच्यानंतर वर चढायला पायऱ्या होत्या. मी म्हटलं जाऊया, पण गुलाबसिंग यायला तयार नव्हते. ते चित्रकूट का कुठेतरी गेले होते, असेच एका गुंफेत गेले होते आणि ऑक्सिजन अभावी ते चक्कर येऊन पडले आणि त्यांना कसंबसं बाहेर काढलं. जागा कमी असते ना गुंफेत. तर ते म्हणाले मी येत नाही. ते नाही म्हटलं, ते दोघंही नाही म्हणाले. मग काय, तीन विरुद्ध एक काही जिंकलं नाही.
आम्ही पाऊण गुहेत गेलो होतो, पण शेवटपर्यंत जाऊ शकलो नाही. त्यामुळे असंच असणार हो, इथे चौकोनी जागा आहे, तशीच पुढे असणार तपश्चर्या करण्यासाठी. ठीक आहे, मग परत आलो. बाहेर आल्यावर बघितलं तर तिथे लाईटचं बटण होतं, ते लावलं असतं तर पूर्ण गुहेत उजेड झाला असतं कदाचित. अर्थात लाईट इथे खेडेगावात कधीही जाऊ शकतात, तो काही प्रश्न नाही आहे. पण तिथे कोणीच अशी काही माहिती दिली नाही. त्या आश्रमातल्या मुलांनासुद्धा याची काहीच माहिती नव्हती. ही ती गुफा आहे. नर्मदे हर. ही गुंफा आहे जिथे शंकराचार्यांनी तपश्चर्या केली. अतिशय चिंचोळा भाग आहे, जाताच येत नाही. आम्ही पाऊण ह्याच्यापर्यंत गेलो, शेवटपर्यंत आम्ही पण जाऊ शकलो नाही. त्याच्यापुढे परत पायऱ्या आहेत आणि वाट एकदम कमी कमी होत गेलेली आहे. त्यामुळे पाऊण हे करून तिथेच नतमस्तक झालो आणि परत आलो. नर्मदे हर. जे तिथे हे पूजलेले शिवलिंग. नर्मदे हर. नंतर कोणीच दिसेना. मग अंदाजा अंदाजाने आम्ही चाललो पायवाटेने. जंगलच होतं, हळूहळू चाललो. ती पायवाट पूर्ण दगडांनी भरलेली होती, चालताच येईना. चाललो तसंच जीवावर उदार होऊन. जशी ती दगडांची पायवाट संपली तसा वाळूचा मोठा डोंगर आला. चला मग तिचं नाव घेत घेत चढलो. वर चढलो तर वर छोटंसं गाव होतं. तिथे एक मुलगा भेटला. तो म्हणाला, तुम्ही इथून आलात? म्हटलं हो. तो म्हणाला, अहो साधू संत लोकंसुद्धा या रस्त्याने येत नाही, या मैयाला तुम्ही अशा रस्त्याने का आणलं? इकडे चांगला रस्ता आहे बाजूला. पण आम्हाला सांगायलाच कोणी नाही ना. आणि मैयाची इच्छा, तिला जसं हवं तसं ती आपल्याला फिरवते. आपलं तिच्यापुढे काहीही चालत नाही. झाड एवढं बघा, आणि जास्वंद बोलते मराठी में, महाराष्ट्र में. एवढं हमारा गुलमोहर है लेकिन वो अलग है. एवढं भरलेलं आहे ना फुलांनी, दगडांनी घर बांधलेलं आहे. इथेच मिळणारी दगडं नर्मदेच्या ठिकाणी. हे सगळे आता आम्ही तोडवून आलो. एक भयानक डोंगर पार करून आलो, जो की मी एकटी असते तर येऊ शकले नसते. इथे यायला चांगला रस्ता होता, जो रस्ता आम्ही आता चाललो आहोत तो होता, पण आम्ही गुफा बघून चुकीच्या शॉर्टकटने आलो. हा शॉर्टकट होता पण भीतीदायक होता.
कसं घर बांधले बघा, फक्त दगडा दगडांनी. नर्मदे हर. मला आत्तापर्यंतच्या प्रवासात कळलं होतं की रस्ता खराब आहे, ही काही बातमी होऊ शकत नाही. जर रस्ता चांगला आला तरच सांगावं लागेल. ठीक आहे, मैयाची इच्छा, तिला जसं हवं तसं ती आपल्याला घेऊन जात असते. आता थांबूया तिथेच, बाकीचं पुढच्या भागात. तोपर्यंत नर्मदे हर.